अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हे स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत, आता तुमचं कोणीही ठरवूनही वाईट करणार नाही. आज करा हे असे प्रभावी 21 उपाय. आजच्या या हनुमान जयंतीच्या दिवशी हे उपाय केल्याने याचा लाभ तुम्हाला निश्चितच मिळेल. चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल 2024 रोजी आहे, म्हणजेच आज आहे. हनुमान जयंतीचे हे 21 उपाय तुम्ही नक्की करून बघा. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा उत्तर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. त्यात 2 लवंगा टाका. या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमाष्टक वाचा. त्याचबरोबर गुलाब आणि लाल फुलांची माळ, चंदन अर्पण करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर तसेच नवीन माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हनुमान जयंतीला उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मूर्तीसमोर आसनावर बसून जाईच्या तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करा. शनी साडेसाती आणि अडचणीतून दिलासा मिळविण्यासाठी हनुमानाला सिंदूर आणि जाईचे तेल अर्पण करा. वडाची 8 पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सेंदूरने राम राम लिहा. ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका होते. हनुमान जयंतीला हनुमानाची पूजा करून त्यांच्यासमोर तुपाच्या तेलाचा दिवा लावा. 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. याने मारुती राया प्रसन्न होतात. हनुमान जयंतीला विडा तयार करून हनुमानाला अर्पित करावा. या दिवशी hanuman chalisa, बजरंग बान, maruti stotra यांचे पठण करा. हनुमान जयंतीला मारुतीला गुलाबाच्या फुलांची माळ अर्पित करावी. हनुमानाला प्रसन्न करून त्याची कृपाप्राप्तीसाठी हा उपाय सर्वात सोपा असल्याचं म्हटलं गेलं आहे. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी 11 पिंपळाची पानं घेऊन त्यावर श्रीराम लिहावे. ही पानं हनुमानाला अर्पित करावी. या उपायाने धनसंबंधित समस्यातून आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरण शुभ होते. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करा. आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातूनही मुक्तता मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचे पठण करा.
असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने <clears throat> व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर प्रत्येक काम करताना संकोच असेल तर हनुमान चालिसाचा जप केल्यास त्याचा तुम्हाला फायदा होईल. दररोज हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भीतीपासूनही मुक्ती मिळते. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून भीती वाटू लागते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने कशाचीही भीती वाटत नाही. कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करावे असे सांगितले जाते. जर तुम्हाला वारंवार दुखापत होत असेल किंवा अपघाताचा बळी ठरत असाल तर हनुमान चालिसा तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकते. शत्रूपासूनही रक्षण होते. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्यास व्यक्तीला अनिष्ट शत्रूपासून मुक्ती मिळते. तुमचे वाईट चिंतणाऱ्या लोकांना अद्दल घडते. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने भीती दूर होते असे म्हणतात. अशा वेळी कोणत्याही प्रकारची भीती आणि शत्रूंची भीती टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करा. काळी जादू, चेटूक, भूत, कोणतीही दुर्घटना आणि अकाली मृत्यूची भीती घालविण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करा. यामुळे तुमची सर्व भीती दूर होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही हनुमान जयंतीला जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल तर पिठाच्या चार बाजूंच्या दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाका. वडाच्या पानावर दिवा ठेवा आणि हा दिवा प्रज्वलित करा. अशा पाच पानांवर 5 दिवे लावून हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. असे किमान 11 मंगळवार करावे. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन 21 पिठाचे दिवे अर्पण केल्याने शनीची बाधाही दूर होऊन जाते. हनुमानजींना तुपासह जर तुम्ही सिंदूर अर्पण केले तर भगवान श्रीरामांची कृपा तुम्हाला प्राप्त होते असे मानले जाते आणि तुमच्या वाईट कर्मांचे निराकरण होते. मंगळवारी उपवास करून हनुमानजींच्या मंदिरात जाऊन हनुमानजींना सेंदूर लावून पूजा करून हनुमान चालिसाचा पाठ केल्यास मंगल दोषही समाप्त होतो. मंगल दोषाचा त्रास तुम्हाला होत नाही. सिंदूरसोबत चमेलीचे तेलही अर्पण करावे. असे म्हणतात की सिंदूर लावल्याने एकाग्रता वाढते आणि दृष्टीही सुधारते. अशाच प्रकारे हनुमान जयंतीला तुम्ही उपाय करू शकता. यामुळे सौभाग्यही प्राप्त होते. जो व्यक्ती शनिवारी हनुमानजींना सिंदूर अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा, सर्व आकांक्षा पूर्ण होतात आणि याचे परिणाम तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. यासाठी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी सांगितलेले हे उपाय आवर्जून करा.
आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.